नवी मुंबईतील वाशी सेक्टर 26 येथे मोकळ्या भूखंडावरील अनधिकृत झोपडपट्टी आणि तिथे सुरू असणाऱ्या अवैध धंद्याविरोधात नागरिकांनी आंदोलन केलं आहे. सिडको आणि मनपा प्रशासन कारवाई करत नसल्यामुळे आंदोलक आक्रमक झाले आहेत. आंदोलन स्थळाजवळून जात असताना आंदोलनकर्त्यांनी पाहताच वनमंत्री गणेश नाईक यांनी त्यांचा ताफा थांबवला व आंदोलकाचे देखील निवेदन घेतले. वाशी सेक्टर 26 येथे दुर्गा किल्ल्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे नागरिकांचे राहणे कठीण झालं आहे. तसेच अनेक अवैध धंदे या ठिकाणी सुरू झाले असून प्रशासनाला जाग यावी, या झोपडपट्टीवरती कारवाई व्हावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
आता या ठिकाणी नागरिकांच्या वतीने अतिशय तीव्र आंदोलन सिडको आणि महानगरपालिकेच्या विरोधात सुरू होतं आणि या ठिकाणी मंत्री गणेश नाईक हे या परिसरातून जात असताना त्यांना हे आंदोलन दिसलेलं आहे आणि त्यांनी एक भावनिक जाग देत या ठिकाणी ते आले आणि त्यांनी आमचं निवेदन घेतलेलं आहे. सदर आंदोलन हे सेक्टर 19 F येथे मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी, अवैध व्यावसायिक गाळे, गॅरेजेस, वाहनतळ उभे राहिलेले आहेत. याच्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रॉस्टिट्यूशन होत आहे, अंमली पदार्थांची विक्री होते, नशाखोरी होते आणि गर्दुल्या लोकांचा वावर इतका वाढलाय की नागरिकांसाठी अक्षरशः राहणं देखील या ठिकाणी दुष्वार होऊन बसलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी याच्यापासून आपल्याला सुटका मिळावी म्हणून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सिडको आणि महानगरपालिकेविरोधात हे आंदोलन केलेलं आहे. आणि याचा आंदोलनाचा मुख्य हेतू हा आहे की सिडको आणि महानगरपालिका या दोन्ही प्रशासनाला जाग आली पाहिजे की नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागतंय कारवाईसाठी, तर याचा अर्थ प्रशासनाचा फेलियर होतोय. प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी आणि जो नागरिकांचा विश्वास प्रशासनावरून उठत चाललाय तो पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी प्रशासनाने आता पावलं उचलली पाहिजेत.
जर तुमच्या मागण्या मान्य न झाल्या तर पुढची भूमिका काय असणार आहे?
जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, 15 दिवसाच्या आत जर या ठिकाणी या झोपडपट्टीवर कारवाई झाली नाही तर आम्ही महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात आंदोलन करू. जे आतापर्यंत नवी मुंबईत कधीच घडलं नाही ते या सेक्टर 26चे नागरिक करून दाखवतील. ज्यावेळी टॅक्स पेयर, महानगरपालिका ज्यांच्याकडून टॅक्स वसूल करते ना, ते टॅक्स पेयर तुमच्या दरवाजावर येतील ना, त्यावेळी तुम्हाला जाग येईल की तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेला काय जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी जर पाडली नाही तर नागरिक त्यांच्याबरोबर काय काय करू शकतात हे आता पुढच्या वेळी त्यांना दिसेल.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.